नात्यातील घट्ट नातं म्हणजे बहीण. आईनंतर जी स्वतः आई बनून माया लावते ती म्हणजे बहीण. आज आपण त्याच बहिणीविषयी बोलणार आहोत. आपल्या शासनाने बहिणीच्या प्रगतीसाठी लाडकी बहीण योजना आणली आहे. प्रथम तर शासनाचे अभिनंदनच करायला हवे. या योजनेमार्फत प्रत्येक बहिणीला दरमहा 1500 रुपये इतकं मानधन मिळणार आहे. माय बाप हो, मला तुमच्याकडून काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत आणि एक भाऊ म्हणून इथे उपस्थित माझ्या बहिणींकडून देखील. काय काय या मानधनाने तमाम बहिणींचे प्रश्न सुटणार आहेत? काय ही योजना व मानधन आपल्या बहिणींचं संरक्षण करू शकतील? या महागड्या शिक्षण व्यवस्थेमध्ये ज्या बहिणीला शिक्षण घेण्यासाठी देखील शासनापुढे हात पसरावे लागत आहे, काय हे शासन महिला सशक्तीकरण करणार आहे? वाढत्या दुःखी मन पुन्हा तोच प्रश्न विचारतं, सरकार, काय माझ्या लाडक्या बहिणीला या राज्यात संरक्षण देता येईल का? या उलट शासन अशी योजना का नाही राबवत ज्यामुळे ती बहीण शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, राजकीय बाबतीत सक्षम बनून तिला संरक्षण मिळेल? त्यामुळे तिला कुणावरही अवलंबून राहण्याची गरजच भासणार नाही. मित्र हो, महिला सक्षम तेव्हाच बनेल जेव्हा ती सुरक्षित असेल. सुरक्षिततेच्या बड्या बड्या बाता मारून संरक्षण मिळत नसतं सरकार. धाग्याची राखी मनगटावर बांधून भाऊ बहिणीला वचन देतो, मी तुझं आयुष्यभर संरक्षण करीन. यापेक्षा बहिणीचंच मनगट इतकं मजबूत झालं पाहिजे की तिला कोणत्याही भावाच्या मनगटाची गरजच भासायला नको. माझे शासनाला हात जोडून विनंती आहे, योजनेच्या खोट्या कुबड्या देऊन तिला अपंग करून तिला लाडकी बहीण बनवण्यापेक्षा मोफत शिक्षण देऊन अन्यायाविरुद्ध लढणारी रणरागिणी बहीण बनवा, तेव्हाच तुम्हाला.